गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी स्थापन केलेल्या ह्या नवरात्र उत्सवाला पूर्ण ठाणे जिल्ह्यातून नाही तर महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण भारत देशातून इथे नागरिक इथे दर्शनासाठी येत असतात. या देवीचं वैशिष्ट्य खूप आगळं वेगळं आहे की तुम्ही बघाल की ह्या देवीच्या चेहऱ्याकडे बघितलं का माणूस हरपून जातो. म्हणजे खूप सुंदर अशा ह्या देवीचा असा मुखवटा आहे. तिचे जे वस्त्र अलंकार आहेत खूप सुंदर प्रकारे ते सजवलं जातं. आणि तुम्ही बघताय की आज पहिल्या दिवसापासूनच हजारो भाविक आज दर्शनासाठी इकडे येत आहेत आणि पंचमीनंतर तर हा आकडा लाखांमध्ये जातो आणि लाखो भाविक ही दर्शनासाठी रांग लावून शिस्तबद्ध पद्धतीने या देवीचं दर्शन घेत असतात, देवीची आराधना करत असतात. सर्व महिला देवीची ओटी भरतात आणि देवीला गाऱ्हाणं घालतात. आज तुम्ही बघताय की ह्या उत्सवाला हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा नवरात्र उत्सव म्हणण्याला काय वावगं ठरणार नाही. आज सुंदर असा उपक्रम गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर आमच्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं टेंभीनाका मित्रमंडळ असू दे, आमचं सर्व ट्रस्ट असू दे, हे आमचं चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांना घेऊन उत्सव हा पार पाडतात. त्याच्यामुळे प्रकारे कुठलंही विघ्न येऊन देत नाही, कुठल्याही प्रकारचं इथे बेशिस्तपणा इथे होत नाही. इथे नागरिकांची व्यवस्थित सोय केली जाते. त्यांच्या चपला स्टँडपासून असू दे, त्यांच्या ओटी त्यांना ओटी उपलब्ध करून देण्यापासून असू देत किंवा त्यांच्या दर्शनाच्या रांग असू देत, हे कार्यकर्ते अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सर्व नागरिकांचं दर्शन घडवून देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यासाठी मी navratri निमित्ताने सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.